नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदिवासी समाज जिवंतपणी भोगतात मरण यातना. आदिवासी विभागाचे करोडो रुपये जातात कुठे? आदिवासी विभागात दरवर्षी करोडो रुपये पालघर जिल्ह्यातील आदिवासी भागातील आदिवासी समाजाच्या नावाने येतात, पण जातात कुठे? आदिवासी समाज जिवंतपणीच भोगतात मरण यातना असे चित्र डोळ्यासमोर दिसत आहे. जव्हार व मोखाडा तालुक्यातील परिस्थिती खूपच गंभीर होत चालली आहे. दरवर्षी पावसाळी पेशंट, गरोदर महिला ह्या डोली बांधून न्यावे लागतात. जोरदार पावसामुळे पिंपळशेत खरोंडा ग्रामपंचायतमध्ये दोन पूल वाहून गेले आहेत. खूप वर्ष पाठपुरावा करून देखील पुलाला निधी उपलब्ध होत नाही. वाहत्या पुरातून पेशंट डोली बांधून घेऊन जावे लागत आहे. सरपंच एकनाथ दरोडा यांनी नेहमीच अशा समस्या शासनाच्या निदर्शनात आणल्या व जीवितहानी झाल्यावर लोकप्रतिनिधी किंवा शासन जागे होते. जीवितहानी होण्याच्या अगोदर उपाययोजना करावी असे एकनाथ दरोडा यांचे म्हणणे आहे व स्थानिक लोकांची मागणी आहे की लवकरच पूल व्हावा अशी शासनाला विनंती केली आहे. इंडिया न्यूज 28, जव्हार तालुका वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.
ग्रामपंचायत पिंपळशेत खरोंडा यापैकी माडविरान आणि हुंबरण इकडे जाणारा रस्ता हा 27 जुलै 2023ला महापूर जो झाला, त्या महापुराने पूर्ण इथली मोरी ही वाहून नेली. तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करतोय, पण आज परत शासनाचा एक एक माणूस सुद्धा येऊन फिरकेलेला नाही. आणि असे कंडिशन मध्ये आम्ही ती 2 वर्ष काढली, ह्या तिसरा वर्ष चालू आहे, तरी परत ही मोरी झालेली नाही. तरी आमचा आता समोरचा एक हा पेशंट, समोरचा एक पेशंट आम्ही सिरियस आहे, तो घेऊन चाललोय. तर हे अपंग आहे, तरी आम्ही डोळी बांधून त्याला घेऊन चाललोय.
अपंग आहे तो.
अशी किती वर्ष आम्ही पाठ करणार? तरी आम्ही चाललोय त्याला घेऊन.
हा, इथं धरा. या, ए, धरा, धरा, धरा. या, ए, चबूची धरा. ए, इकडं, खरडा हवा. हा, धरा, धरा, धरा. ए, तुम्ही बाकीचे या ना इकडं. कसं या? वर करून धरा.
ए, बोल, जाणे आहो तू.
पण झाला, अरे झाला.
ए, वरून आहे, खाता. वरून वरचं खातं. मागे सुकाले ये, मागे सुकाले. यो खाडा पाडी आहे इकडं. मी आहो ना, मी आहो, साये. इकडे पण एकदम नको जा. साये, सा.
देवा, तो चादर आहे ना? हा, हात नाही तो घे, हो. हात दाखवा.
थांबा एक मिनिट आता. कोण कोण येतं? चला बसा पटापट.
ए, जा, जा. हा, कुठं गेला? रामजी भाऊ जाय ना? बसा, बसा, ए. रामजी भाऊ कुठं गेला? तू जास ना? इथं धर तरी. जा. हा, संजू बस हो.
आहे असं म्हणजे दिल्ली कशी उतरली ओढावडात पाणीच्या, पण आता अजून खणवायला ना.